हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा आपला ब्लॉग चालू करत आहे इथून आपल्या घरापासून. आणि आज आपण चाललो एक लोणावळ्याला, कार्ल्याला. बघू शकता आपल्या गाड्या इकडे 3 गाड्या रेडी होणार आहेत आणि 3 गाडीवर आता फुल सामान सगळं गाडी जाणार आहे. मस्त ब्लॉग बनवणार आहे आजचा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक पण करून, पहिलेच लाईक करून ठेवा. आपण आता पेट्रोल पंपला थांबलो होतो. गाडीमध्ये आता फुल ऑन पेट्रोल आपल्या भरलेलं आहे की मग आपण डायरेक्ट जाऊ लोणावळा कार्ल्याला आई एकविरेला भेटायला. मित्रांनो, काही ब्लॉग बनवून देत नाही या पोरी. हाय करा, हाय. आपण सगळे आता एकविरेला लोणावळ्यासाठी चाललेलो आहे.
साईडला घ्या.
पोहोचलेलो आहे कार्ल्याला एकविरेला. तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता आपल्या साईडला प्युअर आपला एकविरा. आणि आजचा ब्लॉग आपला पूर्ण आज सर्वायवल म्हणजे पर्यंत आपण इकडेच राहणार आहे. जेवण इकडं सगळंच इकडंच करणार आहोत आम्ही आज.
बघा, आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. इकडे बघा, मम्मी आणि काकी इथे थांबल्यात.
इथे बघू शकता मित्रांनो, ही दीदी आपली. हाय कर ग, ए हाय कर काऊ. बघू शकता मित्रांनो, आपली आता काऊ पण खूप मोठी झालेली आहे. बघू शकता मित्रांनो, गेलं तरी आपली इथे शॉपिंग तर होणार. एक वेळेला आले तरी ती शॉपिंग करायला गेली. ती बघ, ती पहिले खूप वेगळ्या टाईपमध्ये होता, पण आता पण खूप छान झालेला आहे. आता डायरेक्ट आज जाऊ. बघू शकता आपला इथं एकविरेचं मंदिरचं काम अजून चालू आहे आणि आता जाऊयात आज आपण.
चला, आता आम्ही सगळे जात आहोत.
जोरात बोल. एवढं हलवून चालणार नाही.
आता आपण आईचं दर्शन घ्यायला जात आहोत.
पहिल्या पायरीवरून जात आहे आणि आपण आता बघू शकता आपली फॅमिली तिकडं, तिथून ते इथपर्यंत.
पहिल्या पायरीवरून जात आहोत.
इथं बघू आता डायरेक्ट वरती जाऊ. खूप दम लागलाय, चला जाऊया. खूप दम लागलेला आहे. आपल्या मागे बघू शकतो एक बॅग आहे आणि आता खूप दम लागलाय. बघू शकता तुम्ही मित्रांनो, खूप आपल्याला दूर जायचं, एकदम टोकावर जायचंय. आणि इथं आई आपली थकलेली पण आहे. आता जाऊया, खूप दम लागलाय आणि 5 मिनिटं तरी. हा, तेव्हा तिथपर्यंत एकदम तिकडं पोहोचायचं आपल्याला, खूप टाइम लागणार आहे. आता जाऊयात.
बघा कसे बसलेत, पाय दुखायला लागलेत. मम्मी बाकीचे सगळे गेलेत पुढे.
वरती पोहोचलेलो आहे. त्या साईडला बघू शकता, बाप्पा वरती आता पोहोचलो आहे मंदिरच्या इथं, मेन मंदिरच्या इथं. आता खूप आवाज येतात, तुम्हाला आवाज जास्त क्लिअर येणार नाही. तर आपण पुढे जाऊन तुम्हाला डायरेक्ट सगळं हा व्ह्यू दाखवतो आपला. तर मित्रांनो, आपण आता आत पोहोचलेलो आहे. आता आपण सगळी इथं पोहोचलेलो आहे.
हाय गाईज, आता आम्ही दर्शन घ्यायला आता पोहोचलो आहे.
आता इथं आपली जागेवर पोहोचलेलो आहे आणि आज आपलं इथं जेवण बनणार आहे सगळं. आणि आज आज खूप मजा करणार आहे, कारण आपण इथं नाचणार पण आहे. तर तुम्हाला जागा दाखवते बघ, इथं इथं नाही तर तिथं आम्ही बनवणार आहे आपले जेवण बनवणार ते. तर खाली येताना ब्लॉग नाही केला, कारण ब्लॉग करताना कंटाळा पण आला असता, कारण तेच ये जा येताना पण तेच केलं, तर जाताना पण तेच केलं असतं, तर खूप कंटाळा आला असता. म्हणून आपण तेवढा ब्लॉग नाही केला. तर इथं बघू शकता, आपल्या इथं चूल बनत आहे, म्हणजे चूल बनत आहे.
काम करा, तिथं जाऊन कुठेतरी एक दोन ग्लासाचं ज्यूस.
ते बघा, पप्पा काय करतात ते.
आणखी दगड ठेव वरती, नाही तर मग.
दीक्षू.
मस्त लय भारी तिखट झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो अजून अजून सगळेजण जेवतात, आमच्या दोघांचंच फक्त जेवण झालेलं आहे. आता दाखवतो तुम्हाला, फॅमिली अख्खी बसलेलं आहे.
येताना बघ, कौल कौल आणायचा, कौल येताना. आता कौल आणायचा, कौल असतं होतं. कौल आणायला चिमट्याची गरज नाही, पलटं नाही.
फायनली आता वाटतं आम्ही जाणार आहे घरी परत.
हा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बापचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.
करतीये बघा बघा. मम्मी बघा इथे मेकअप करते. डिडू लवकर देवाची पूजा झालेली आहे, बघू शकताय. बघा इथे डान्स करतेय आणि हा ब्लॉगर झोपलाय, हा बघा.